नमस्कार, मी स्वप्नाली homemade रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण लहान मुलांसाठी अगदीच पौष्टिक असा आणि कुरकुरीत नाश्ता घेऊन आलेलो आहोत. हा नाश्ता अगदीच कमी साहित्यामध्ये आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये बनवला जातो. इथे मी कोबीचे kabab कसे बनवायचे ते आज तुम्हाला सांगणार आहे. सहसा मुलांना कोबी अजिबात आवडत नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने कोबीचे kabab बनवले तर मुले खूपच आवडीने खातील आणि पोट भरूनही खातील. अशा पद्धतीने आपल्याला कोबी चिरून खिसणीच्या साहाय्याने बारीक असा खिसून घ्यायचा आहे. इथं हवं असेल तर तुम्ही कोबी बारीक आकारामध्ये चिरून घेतला तरी चालेल. आता खिसलेल्या कोबीमधून आपल्याला सर्व पाणी पिळून बाहेर काढायचं आहे. खिसलेल्या कोबीमध्ये खूप असं पाणी निघतं, हे सर्व पाणी आपल्याला पिळून बाजूला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी कोबीमधून सर्व पाणी वेगळं केलेलं आहे. आता हा कोबी आपल्याला सुटसुटीत असा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता या कोबीमध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालू शकता. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही यामध्ये कोथिंबीर ॲड करू शकता. कोथिंबीरीमुळे कबाबला खूपच छान अशी टेस्ट येणार आहे. आता यामध्ये 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कश्मिरी लाल तिखट, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ, 1 लहान चमचा हळद, पांढरे तीळ आणि ओवा यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आले आणि लसूण बारीक करून टाकायचे आहेत. आता हे सर्व आपल्याला मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले एकसारखे एकजीव होतील. अशा पद्धतीने सर्व मसाले मी एकसारखे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठही घालून घ्यायचं आहे. इथे मी बेसन पीठ कमीच वापरणार आहे. बेसन पीठ आपल्याला यासाठी वापरायचं आहे, जरा हे मिश्रण एकसारखं मिक्स होण्यासाठी आणि त्याची टेस्ट जरा जास्त येण्यासाठी इथे मी थोडं बेसन पीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मसाले घातल्यामुळे कोबीला छान असं पाणी सुटलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ एकसारखं मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. आता या तयार झालेल्या पिठाला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि तेल पूर्ण पिठाला एकसारखं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने मी पिठाला तेल छान असं लावून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे आकाराचे आपल्याला kabab बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी kabab बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठ्या साईजचेही करू शकता.
आता राहिलेल्या पिठाचेही मी या आकाराचे kabab बनवून घेणार आहे. तेल आपलं गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे kabab बनवूनही तयार झालेले आहेत. आता हे kabab आपण तेलामध्ये सोडून छान असे तळून घेऊयात. ही रेसिपी लहान मुलांना खूपच आवडेल अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये आपल्याला हे kabab सोडून घ्यायचे आहेत आणि मंद गॅस करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर हे कोबीचे kabab चवीला खूपच छान लागतात. आपण पीठ मळताना यामध्ये हिरव्या मिरचीचा अजिबात वापर केलेला नव्हता. हे लहान मुलांसाठी केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ मळताना त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूला हे kabab एकसारखे तळून घ्यायचे आहेत. याला रंग खूप छान आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता हे तळून झालेले kabab आपण बाजूला काढून घेऊयात. हे तयार झालेले कोबीचे kabab तुम्ही लहान मुलांना केचपसोबतही देऊ शकता. खूप छान असे लागतात. कुरकुरीत असल्यामुळे मुले खूपच आवडीने खातील. अशा पद्धतीने कोबीचे kabab खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.